सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. तर त्यामुळे शेती पिकांचे म्हणजे सोयाबीन या पिकाचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. तर त्यासाठी आता शेतकऱ्यांनी जे क्लेम केले होते त्यासाठी आता क्लेमचे सेटलमेंट जे आहे ते सुरुवात केली आहे. जानेवारी महिन्यामध्ये सेटलमेंट करण्याची सुरुवात केली जाते. तर त्यामध्ये आता शेतकरी मित्रांनो, एक एक जिल्ह्याचे एक एक कंपनी आता ज्या जिल्ह्याला कंपनी आहे ते आता सेटलमेंट करण्यास सुरुवात केली आहे. त्यामध्ये आता असा एक जिल्हा म्हणजे धाराशिव, धाराशिव जिल्ह्याचे क्लेम सेटलमेंट आता करायला सुरुवात करण्यात आली आहे. त्यासाठी धाराशिव जिल्ह्यामधून पाच लाख एकोणपन्नास हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. त्यामधील फक्त आता पाच लाख बत्तीस हजार एवढ्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र केलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आता पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तर त्यासाठी दोनशे साठ कोटी एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर शेतकऱ्यांसाठी आता ही आनंदाची बातमी आहे. तर भरपूर जिल्ह्यातील आता क्लेमचे सेटलमेंट जे आहे ते सुरुवात करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही पा पाच लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी क्लेम केल्यापैकी फक्त पाच लाख बत्तीस हजार एवढे शेतकऱ्यांचे क्लेम पात्र करण्यात आले आहेत. तर त्यामधील दोन लाख दोनशे साठ कोटी एवढी रक्कम जी आहे ती प्रति हेक्टर प्रति लाभार्थी शेतकऱ्यांना आता ही वितरण केले केले जाणार आहे. ते म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये याला मंजुरी म्हणजेच वाटप सुरू करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये प्रति हेक्टरी सांगण्यात येत आहे की सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये एवढी रक्कम हे प्रति हेक्टरी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम अत्यंत कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आता पुढे काय निर्णय घेण्यात येतो ते आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती जी आहे ते तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. सॉरी शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम जी आहे ती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. तर पाच लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यापैकी फक्त पाच लाख बत्तीस हजार एवढे शेतकऱ्यांचे क्लेम पास करून आता प्रति लाभार्थी सहा हजार दोनशे प्रति हेक्टरी सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये एवढी मदत आता दिली जाणार आहे. तर ही मदत जी आहे ती अत्यंत कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम जी आहे ती वाढीव मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलच्या माध्यमातून जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. धन्यवाद.